नमस्ते, मी डॉक्टर प्रवीण सिंह नागनाथराव पताळे पाटील, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आमचा पारंपरिक शेती हा व्यवसाय आहे. शेती करत असताना म मी भरपूर शेती करत होतो. दहा वर्ष झालं मी शेती करतो आहे. तर अ, मी जे आता केळीचं जे स्वतः आता सध्या प्लॉट चालू आहे, त्या प्लॉटमध्ये माझा संपर्क यारा याचे अतुल साहेब यांच्याशी आल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ह्या प्लॉटची अ, सर्व माहिती त्यांच्याकडून घेऊन त्याप्रमाणे मी अ, सर्व प्रोडक्ट वापरले. त्या प्रोडक्टमध्ये मी सतरा झिरो सतरा, बारा झिरो तेवीस, कॅल्शियम नायट्रेट हे त्यांचे अ, नावाजलेले प्रोडक्ट वापरले. त्यानंतर मी ज्यावेळेस सतरा झिरो सतरा हा प्रोडक्ट ज्यावेळेस मी अ, ठिबकमधून दिले, त्यानंतर मला एक पंधरा वीस दिवसातच पानाची साईज, त्याच्यामध्ये असलेली काळोखी, पानामधील अंतर ह्याचा एवढा इफेक्ट जाणवला की दुसरा या याच्या अगोदर जेवढे मी प्रोडक्ट वापरले त्यामध्ये मला जाणवला नाही. त्यानंतर मी ज्यावेळेस बारा झिरो तेवीस दिलं, त्यानंतर माझ्या जे घडाची साईज आहे, जे साईज आहे त्यामध्ये फणीतलं अंतर वाढलं आणि माझी ऐंशी ते नव्वद टक्के वेन जी आहे ती एका टायमिंगला झाली. एका टायमिंगला म्हणजे आठ ते दहा दिवसामध्येच त्याची वेन झाली. तर मला ह्या अ, यारा प- च्या प्रोडक्टपासून भरपूर अ, फायदा झाला. तरी माझी शेतकरी बंधू अ, भगिनींना विनंती आहे की याराचे जे ग्रेड आहेत ते आपण वापरावे ही विनंती. Thank you Yara.